आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर इंदुरकर दातांचा दवाखानातर्फे आयोजित करण्यात आलेल्या शाळेतील मुलांसाठीच्या मोफत दंत तपासणी व जनजागृती शिबिराचे कार्य. आजच्या या डेंटल कॅम्पमधून आमचा एकच उद्देश आहे, लहान वयातच मुलांच्या दातांची काळजी घेणे. डॉक्टर इंदुरकर डेंटल क्लिनिक, तरोडा नाका, नांदेड तर्फे आम्ही मुलांचे दात तपासले, त्यांना दात स्वच्छ ठेवण्याचे योग्य मार्ग सांगितले आणि दातांच्या आजाराबद्दल जागरूकता निर्माण केली. ही केवळ दातांची तपासणी नाही, तर समाजासाठी आमची जबाबदारी आहे.
जो दांत के डॉक्टर रहते हैं उनको क्या बोला जाता है? हाँ, वेरी गुड. तो आज मैंने सब बच्चों का दांत चेक किए हैं. बहुत सारे बच्चों के दांत बहुत अच्छे हैं. ओके, तो ऐसे ही दो टाइम ब्रश करना है. ई करके सर्क्यूलर मोशन, राउंड राउंड. कैसे करना है आपने? यस, राउंड. सब करो. Very good. Round round. हाँ, और कब कब करना है ब्रश? सुबह स्कूल आते टाइम, हाँ, और रात को सोते टाइम. ओके, कब कब ब्रश करना है? सुबह स्कूल आते टाइम और रात को सोने से पहले. हाँ, करोगे सब लोग? ओके.
निरोगी दात, सुंदर हास्य आणि उज्ज्वल भविष्य हीच आमची खरी सामाजिक सेवा आहे.